बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. स्वयंपाक स्वादिष्ट होण्याची गरज ओळखून panhala तालुक्यातील कोतोली इथल्या निशिता चटणी मसाल्यांची नवीन उत्पादनं पहिल्यांदाच बाजारात येत आहेत. निशिता मसाल्याच्या उत्पादनांना सर्वांनी पाठबळ द्यावं असं आवाहन आमदार विनय कोरे यांनी केलं. panhala तालुक्यातील कोतोली इथं निशिता चटणी मसाले ब्रँडच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. स्वयंपाक रुचकर व्हावा यासाठी लागणाऱ्या मसाल्यांची एकापेक्षा एक व्हरायटी panhala तालुक्यातील कोलोली इथल्या तानाजी पाटील यांनी निशिता चटणी मसाल्याच्या रूपानं उपलब्ध करून दिली आहे. आता स्थानिक नागरिक आणि ग्राहकांनी निशिता मसाल्याची उत्पादनं खरेदी करून तानाजी पाटील यांना पाठबळ द्यावं असं आवाहन आमदार विनय कोरे यांनी केलंय. कोतोली इथं आमदार विनय कोरे आणि सद्गुरू भावानंद महाराज यांच्या हस्ते निशिता मसाले उत्पादनांचा लोकार्पण सोहळा पार पडला. निशिता मसाले कंपनीमध्ये वेगवेगळ्या मसाल्याची पॅकिंग आणि ड्रायफ्रुट्स मिळणार आहेत. काश्मीरी, बेडगी, जवारी, लवंगी, गुंटूर या ठिकाणच्या मिरचीची पावडर तसंच चटणीसाठी लागणारे मसाले उपलब्ध असल्याचं तानाजी पाटील यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विजय बोरगे, सरपंच शिरीषकुमार जाधव, आनंदा पाटील, अंकुश पाटील, शेतकरी संघाचे चेअरमन बाबासाहेब शिंदे, हनुमान समूहाचे संस्थापक बळवंत पाटील, बी के जाधव, सचिन चव्हाण, युवराज पाटील, विश्वास चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.